9 मार्चच्या संध्याकाळी उद्धव ठाकरेंनी मुंबईतल्या शिवसेना शाखांचा दौरा केला. यापैकी एक शाखा होती जोगेश्वरी पूर्व मतदारसंघातली आमदार रवींद्र वायकर यांची. या शाखा भेटींमधून उद्धव ठाकरे जुन्या सहकाऱ्यांना साद घालत आहेत. मुंबईत सेना ज्या शाखांमुळे रुजली तिथं भेट देऊन बालेकिल्ला मजबूत करत आहेत अशा चर्चा सुरू झाल्या. रवींद्र वायकरांनी उद्धव ठाकरेंचं केलेलं स्वागत, ठाकरेंनी केलेलं छोटेखानी भाषण याचेही फोटो व्हिडिओ व्हायरल झाले. मग आला 10 मार्चचा दिवस. रवींद्र वायकर पुन्हा एकदा बातम्यांमध्ये आले, पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत वर्षा बंगल्यावर शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केल्यामुळे. या पक्षप्रवेशामागं रखडलेली विकास कामं, विकास निधी, दूर झालेले गैरसमज अशी कारणं रवींद्र वायकरांनी दिली. पण त्यांची ही एक्झिट ठाकरेंसाठी मुळावर घाव घालणारी ठरू शकते. नेमकी कशी, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. काही दिवसांपूर्वीच ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी रवींद्र वायकरांना शिंदेंच्या शिवसेनेत या नाहीतर तुरुंगात जा अशी धमकी मिळत आहे असं ट्विट केलं होतं. जोगेश्वरीमधल्या भूखंड घोटाळ्याप्रकरणी रवींद्र वायकर यांची ईडी कडून चौकशीही झाली होती. त्यानंतर मुंबई महानगरपालिकेनं कोर्टात या भूखंडावर हॉटेल बांधण्याच्या प्रस्तावावर पुनर्विचार करणार असल्याचं सांगितलं आणि फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात वायकर यांना दिलासा मिळाल्याच्या बातम्या आल्या. त्यानंतर उद्धव ठाकरेंनी घेतलेली भेट, पक्षांतराच्या मावळलेल्या चर्चा या सगळ्यांना बगल देत वायकरांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आणि 40 आमदारांनंतर 41व्या आमदारानं उद्धव ठाकरेंची साथ सोडली. पण या 41व्या आमदाराचं जाणं ठाकरेंना जास्त डॅमेज करू शकतं. याचं पहिलं कारण म्हणजे वायकरांचा इतिहास आणि त्यांच्या एक्झिटमुळे बिल्ड होणारं परसेप्शन. शिवसेना जोगेश्वरीत रुजवण्यात रवींद्र वायकरांचा मोठा वाटा आहे. अगदी सेनेच्या सुरुवातीच्या वर्षांपासून ते सक्रिय झाले. मग सलग 20 वर्ष ते मुंबई महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून निवडून आले. स्थायी समितीचं अध्यक्षपदही भूषवलं आणि 2009 पासून सलग 3 टर्म जोगेश्वरी पूर्व मतदारसंघाचे आमदार म्हणून निवडूनही आले. 2014च्या सेना भाजप सरकारमध्ये वायकरांना राज्यमंत्री म्हणून जबाबदारी देण्यात आली. तर त्यावेळेस शिवसेनेच्या मंत्र्यांची सरकारमध्ये घुसमट होते असं पहिल्यांदा सांगणारे वायकरच होते. पण हे झालं पडद्यापुढचं. पडद्यामागे रवींद्र वायकर यांची मुख्य ओळख होती मातोश्रीचे निकटवर्तीय. नगरसेवक असताना वायकरांचं नाव त्यांनी जोगेश्वरीमध्ये बांधलेल्या मातोश्री क्लबमुळे चर्चेत आलं होतं. जेव्हा नारायण राणेंनी 2002 मध्ये आघाडी सरकार पाडण्याचा डाव खेळला होता तेव्हा राज्यातल्या आमदारांना याच मातोश्री क्लबमध्ये ठेवण्यात आलं होतं. नव्या शिवसेना भवनाचं बांधकाम करण्यात वायकरांचा मोठा वाटा असल्याचं सांगण्यात येतं. वायकरांचं मातोश्रीवर चांगलं वजन होतं, ज्यामुळं त्यांना संधी मिळत गेल्या. ते उद्धव ठाकरेंच्या खास मर्जीतले नेते म्हणून ओळखले जाऊ लागले. उद्धव ठाकरेंच्या हाती शिवसेनेची सूत्र आल्यानंतर पक्षाच्या संघटनात्मक बांधणीमध्ये वायकरांची प्रमुख भूमिका होती. बाळासाहेब ठाकरेंच्या निधनानंतर झालेल्या निवडणुकांमध्येही त्यांनी पक्षात महत्त्वाची जबाबदारी स्वीकारली. 2014मध्ये त्यांना ज्येष्ठ मंत्र्यांना आणि नेत्यांना डावलून राज्यमंत्रीपदाची संधी मिळाली होती.
नितेश राणेंनी उद्धव ठाकरे आणि rashmi thackeray हे वायकरांचे बिझनेस पार्टनर असल्याचा आरोपही केला होता. थोडक्यात उद्धव ठाकरेंचा खास माणूसच आता शिंदे गटात गेला आहे. वायकरांच्या एक्झिट मागे ईडीची चौकशी हे मुख्य कारण असल्याचा आरोप ठाकरे गटाकडून करण्यात येत असला तरी चौकशी होणाऱ्या नेत्यांच्या मागे ठाकरे गट ठामपणे उभा राहत नाही असं परसेप्शन यातून बिल्ड होऊ शकतं. सुरुवातीलाच एकनाथ शिंदेसोबत गेलेल्या आमदार यामिनी जाधव यांनी चौकशीच्या काळात ठाकरेंकडून साथ मिळाली नाही असा आरोप केला होता. तोच मुद्दा आता वायकरांच्या जाण्यामुळे अधोरेखित होऊ शकतो. सोबतच ठाकरेंनी शाखा भेटी, दौरे सुरू केले असले तरी सहानुभूतीची लाट उभी न राहता आमदार आणि कार्यकर्ते यांना थांबवण्यात ठाकरेंना यश मिळत नाही हे परसेप्शनही उभं राहू शकतं, ज्यामुळं एकनाथ शिंदेंच्या बंडानंतर ठाकरेंभोवती सहानुभूती उभी राहील अशी जी चर्चा होती त्याला ऐन निवडणुकीच्या तोंडावर शिवसेनेच्या बालेकिल्ल्यामधूनच हादरा बसला आहे. ठाकरेंना डॅमेज करू शकणारी दुसरी गोष्ट म्हणजे घोटाळ्याचे आरोप. भाजपचे माजी खासदार किरीट सोमय्या यांनी रवींद्र वायकर यांच्यावर जोगेश्वरीमधल्या भूखंड घोटाळ्याचे आणि कोरलई गावातल्या जमीन खरेदी प्रकरणात सहभाग असल्याचे आरोप केले होते. उद्धव ठाकरे यांच्या पत्नी rashmi thackeray आणि रवींद्र वायकर यांच्या पत्नी मनीषा वायकर यांच्या नावानं कोरलई गावात जमीन आहे, त्यांच्या मालकीचे बंगले आहेत, 19 बंगल्यांचा पर्दाफाश करणार आहे असे आरोप तेव्हा किरीट सोमय्या यांनी केले होते. मात्र नंतर हे प्रकरण शांत झालं. आता वायकर शिंदे गटात गेल्यानंतर या प्रकरणानं पुन्हा डोकं वर काढलंच तर रडारवर थेट rashmi thackeray येतील अशी चर्चा आहे. एका बाजूला भाजपनं मुंबई महानगरपालिकेत घोटाळे होत असल्याचे आरोप लावून धरले आहेत. आदित्य ठाकरेंचे निकटवर्तीय सूरज चव्हाण, माजी महापौर किशोरी पेडणेकर यांची चौकशीही झाली आहे. दुसऱ्या बाजूला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्या भाषणांमधून उद्धव ठाकरेंवर मुंबई महानगरपालिकेतला भ्रष्टाचार, कंत्राटांमधलं कमिशन यावरून आरोप करतायत. त्यात आता कोरलई गावाच्या प्रकरणात थेट rashmi thackeray यांचं नाव पुन्हा चर्चेत येऊ शकतं, ज्यामुळं ऐन निवडणुकांच्या तोंडावर ठाकरे कुटुंबियांना भ्रष्टाचार या मुद्द्यावरून घेरलं जाण्याची शक्यता वाढते. वायकरांच्या एक्झिटमुळे बसणारा तिसरा फटका म्हणजे लोकसभा मतदारसंघात वाढणाऱ्या अडचणी. वायकर jogeshwari पूर्वचे आमदार, हा मतदारसंघ येतो मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघात. या मतदारसंघात ठाकरेंच्या शिवसेनेचे आता 2 आमदार राहिले आहेत, सुनील प्रभू आणि पोटनिवडणुकीत निवडून आलेल्या ऋतुजा लटके. बाकी भाजपचे 3 आमदार, शिंदे गटाचे रवींद्र वायकर, यामुळं महायुती इथून प्लसमध्ये गेली आहे. त्या पलीकडे पाहायचं झालं तर इथून खासदार आहेत शिवसेनेचे गजानन कीर्तिकर, जे आता शिंदे गटात आहेत. या मतदारसंघातून उद्धव ठाकरेंनी गजानन कीर्तिकर यांचे पुत्र amol kirtikar यांची उमेदवारी जाहीर केली आहे. महायुतीच्या जागा वाटपात ही जागा शिंदे गटाकडे गेली तर इथून गजानन कीर्तिकर यांची उमेदवारी नक्की मानली जाते, पण या जागेवर भाजपचाही दावा आहे. त्यात भर म्हणजे काँग्रेस नेते संजय निरुपम यांनी उद्धव ठाकरेंनी amol kirtikar यांची उमेदवारी जाहीर करण्याला विरोध केला आहे. उद्धव ठाकरेंनी आघाडी धर्माचं पालन केलं नाही अशी टीका निरुपम यांनी केली. स्वतः संजय निरुपम काँग्रेसकडून या मतदारसंघात निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत अशीही चर्चा आहे.
त्यामुळे निरुपम यांचा विरोध ठाकरेंच्या अडचणी वाढवू शकतो, कारण या मतदारसंघात उत्तर भारतीय आणि मुस्लिम मतदानाची टक्केवारी मोठ्या प्रमाणात आहे. हा काँग्रेसचा पारंपरिक मतदार असल्यानं आणि शिवसेनेआधी इथं काँग्रेसचं वर्चस्व असल्यानं त्यांचा दावा पक्का राहणार. त्यात भाजपनं मागच्या काही निवडणुकांमध्ये उत्तर भारतीय मतदार आपल्याकडे वळवून घेण्यात मोठं यश मिळवलंय. अशावेळी ठाकरेंना अमोल कीर्तीकर यांना निवडून आणायचं असेल तर मतदारसंघावर एक हाती वर्चस्व असलेले वायकर महत्वाचे ठरले असते. त्यांच्या मतदारसंघातून गजानन कीर्तीकर यांना 2019च्या लोकसभेला 55,000 मतांचं लीड मिळालं होतं. त्यामुळं आता ठाकरेंना मुंबई उत्तर पश्चिमच्या बालेकिल्ल्यातच बॅकफूटवर जावं लागण्याची शक्यता वाढते. अस्तित्वाच्या या लढाईत ठाकरेंना जिंकायचं असेल तर मुंबईतून जास्तीत जास्त खासदार निवडून आणणं महत्त्वाचं आहे. त्यामुळेच त्यांनी शाखा भेटी आणि दौऱ्यांची आखणी केली असली तरी वायकरांची एक्झिट ठाकरेंना हक्काच्या मतदारसंघातच काही पावलं मागे घ्यायला लावणारे आहे. रवींद्र वायकरांच्या शिंदे गटात जाण्यानंतर खडे गेले तरी गड हालत नाही असं वक्तव्य उद्धव ठाकरेंनी केलं. मात्र रवींद्र वायकर यांच्यासारखा मातोश्रीच्या जवळचा माणूस जाणं, शिंदेंच्या बंडाला 1.5 वर्ष उलटलं तरी माणसांची गळती थांबवता न येणं हे परसेप्शन ठाकरेंना डॅमेज करणार आहे. सोबतच ज्या बालेकिल्ल्यात जोर लावायचा आहे तिथला बुरुज ढासळणं आणि या सगळ्यात सहानुभूतीची लाट ओसरणं यामुळं हा घाव ठाकरेंच्या मुळाशी असल्याची चर्चा आहे. रवींद्र वायकरांची एक्झिट, त्यांचा शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश याबद्दलची तुमची मतं कमेंट करून सांगा आणि राजकीय घडामोडी विस्तारानं जाणून घेण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.